शुभ सकाळ सखींनो. बघा आज काय बनवत आहे आपण बाजरीच्या पिठापासून खजुऱ्या. तर आपण एक बाऊल बाजरीचं पीठ घेतलं आणि गूळ घेतला. आ, या गुळामध्ये आपण पाणी टाकून हा विरघळून घ्यायचा आहे. आपण गुळाचं पाणी केलं. आता मी हे भिजवून घेते. तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ टाकू शकता. बघा हे आपले बाजरी आणि गुळाचे पाण्याचे गोळे तयार आहे. आता आपण याला लाटून घेऊया पोळपाटावर. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि हळूहळू लाटायचं. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्हाला जसं सेप द्यायचा तसा द्या. मी शंकरपाळ्याच्या आकाराचा देते. बघा छान असं सेप दिलेला आहे. आपण तळून घेऊया. छान खरपूस लाल होईपर्यंत तळायच्या. छान अशा लालसर होत आहेत. बघा अशा लाल कुरकुरीत आपल्या खजुऱ्या तयार आहेत. कशा वाटल्या तुम्हाला? तुम्ही पण करा, खा आणि मला सांगा कशा होतात ते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.